तर मित्रांनो, सकाळचे साडेसहा वाजता आहेत आणि रोज सकाळची तीच मेहनत चालू आहे. पॅकिंग करा, पॅकिंग काढा रोज. तो लेहमधून आम्ही लोक आता पँगॉंगला जातो, पँगॉंग लेक बघायला. तर आजचा ब्लॉग पूर्ण बघा, खूप जास्त मस्त व्ह्यू बघायला भेटणार आहे तुम्हाला लोकांना.
बट चांगला पासला पण आपण पोहोचलेलो आहोत फायनली. वाळू आहे डीप तिकडे, पूर्ण अशी गाडी वॉबल झाली माहिती आहे का, पडलो. ओ हो, काय खडी आहे यार. Shit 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 shit. First view of Pangong lake.
तर hello guys, again welcome back to my YouTube channel Kalpesh Rane vlogs आणि ह्या नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, सकाळचे साडेसहा वाजता आहेत आणि रोज सकाळची तीच मेहनत चालू आहे. पॅकिंग करा, पॅकिंग काढा, रोज तेच चालू आहे आमचं. तर आता आम्ही लोक लेहमधून निघतोय. लेहमधून आम्ही लोक आता पँगॉंगला जातो, पँगॉंग लेक बघायला. तर आजचा व्लॉग पूर्ण बघा, खूप जास्त मस्त व्ह्यू बघायला भेटणार आहे तुम्हाला लोकांना.
सो आता काय झालंय, एक प्रॉब्लेम येतोय. माझं जे टॉप बॉक्स आहे ते पूर्णपणे असं लूज झालं आहे ऑफरोडिंग करून करून, कारण की वरती khardunglaला जाताना खूप ऑफरोड लागलेला. सो हे स्क्रू लूज झालेत, तर ते थोडे टाईट करून घेऊया. असं थोडं थोडं होतच राहतं असं. सो
आणि निघूयात. तर मित्रांनो, सात वाजलेले आहेत आणि ऑलमोस्ट सगळे रेडी आहेत, सगळ्यांच्या गाड्या रेडी आहेत. पण दरवेळेसप्रमाणे, दर दिवसाप्रमाणे जयेश लेट आहे. सर, प्रत्येक ग्रुपमध्ये एक असा व्यक्ती असतो जो लास्ट मिनिटला काही ना काहीतरी चेक करायला परत रूममध्ये जातो. तसंच आमच्या ग्रुपमध्ये जयेश आहे. तर तुमच्या ग्रुपमध्ये असा कोण व्यक्ती आहे जो सा सारख्या गोष्टी विसरतो आणि सारखा लेट करतो? तर नाव खाली टॅग करा.
तर मित्रांनो, लेहमध्ये हे पॉल गेस्ट हाऊस ट्राय करू शकता, खूप चांगलं आहे. थोडा
बायकर्स असाल आणि जर बार्गेन कराल तर चांगलं बार्गेन पण करून देतात. हे तेराशे ते दीड हजारच्या मधला रेट आहे.
सो पार्किंग वगैरे छान आहे. बॅग एकदम टणटणा बांधली आहे. किरण बाय का विजय असो. चलो bye bye Leh, Leh city, see you until next time. तर मित्रांनो, पँगॉंगला निघायच्या आधी पेट्रोल पूर्ण फुल करून घ्या, कारण की येताना I think काहीतरी इश्यू आहे पेट्रोलचा. सो फुल केलेलं बेटर आहे, सेफ साईड. फुल करतो ना. आणि बाबा, माझी ladakh ची फर्स्ट राईड आहे.
स्कैनर
हां, स्कॅनर.
और कैश।
तुम्हाला अशा अशा गोष्टी कळतील, म्हणजे मी पँगॉंगला गेल्यावर तिकडे पेट्रोल पंप असेल तर तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेनच, पण त्याआधी आम्ही तरी करून घेतो जे.
तर इकडे एक गॅरेज आहे, पटकन ऑइल चेक करून घेऊया आणि आपल्या पिकअपचा प्रॉब्लेमचा पण विचार. पिकअपचा प्रॉब्लेम तर येणारच आहे, इथे ऑक्सिजनच कमी आहे तर काय का. तर मी आता त्यांना विचारलं तर ते म्हटले सी सीमुळेच प्रॉब्लेम आहे, पण तरी पण एकदा ऑइल चेक करून घ्या, क्योंकि चार सौ सीसी गाड़ी है ना हमारे साथ डोमिनार, वो मस्त चल रहा है, बाकी डेढ़ सौ सीसी और बाकी सब लोग को प्रॉब्लम आ रहा है, तो सीसी का ही रहेगा ना.
हाँ हाँ और है सीसी का भी रहता है ना सर।
हाँ
ऑयल तो ठीक है सर।
ऑयल ठीक है ना,
हाँ
लेवल में भी बराबर है ना?
हाँ, यहाँ ही होना चाहिए, ओवर यहाँ होना चाहिए, ऐसे मेन यहाँ जो
हाँ तो टॉपअप करने की ज़रूरत है क्या?
है तो थोड़ा कम है वैसे।
थोड़ा कर दोगे क्या?
हाँ, कौन सा डाला था?
आ, ये अपना कैस्ट्रॉल.
तर हिमालयातला ब्रेकफास्ट, चाय आणि रोटी.
तर मित्रांनो लेहमधून आम्ही लोक निघालो पँगॉंगच्या दिशेने. आता pangonglake तुम्हाला जर सांगू तर हे ladakh रिजनमध्ये वरती असलेलं एक मोठं लेक आहे. हे लेक तुम्ही थ्री इडियट्स मूवीमध्ये पण बघितलं असेल. आणि ह्या लेकची खासियत अशी आहे की हे लेक आहे ना, जेव्हा सूर्याची पोझिशन चेंज चेंज होते ना तसं त्याचा कलर चेंज होत जातो आणि सप्तरंगी दिसतो पूर्ण आणि खूप सुंदर लेक. लडाखला आलं नाही pangonglake ला नाही गेलं तर काही, तर तुम्ही लडाखला आलेच कशाला. लेहपासून pangonglake दोनशे वीस किलोमीटर आहे आणि तुम्हाला जर लेहला यायचं असतं तर एक श्रीनगरवरून रस्ता जिथून आम्ही आलो आणि दुसरा रस्ता आहे मनालीवरून यायचा, तर हा मनालीवरून लेहला जाणारा रस्ता आहे आणि आमचा आता पूर्ण सर्किट होत आलेला आहे. लेहवरून मनालीवाल्या रस्त्याला जाताना कुरू म्हणून एक सिटी आहे, कुरू म्हणून एक गाव आहे, तर हा वाला लेफ्ट टर्न तुम्हाला घ्यायचा आहे वरती पँगॉंग लेकला जायला. सो तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे. आणि पँगॉंग लेकला जाताना आपल्याला वरती चांगला पास पण भेटणार आहे. म्हणजे तीन पासेस आपण ह्या पूर्ण सिरीजमध्ये बघितले. एक तर पहिला आपल्याला लागला तो Zhozilapass, त्यानंतर सेकंड आपला सेकंड हायेस्ट khardunglapass आणि आता पँगॉंग लेकला जाताना चांगला पास. तर हा जाताना पण लागणार, येताना पण लागणार, कारण की पँगॉंग लेकवरून डायरेक्ट एक्झिट नाही आहे, तुम्हाला खाली येऊन परत रिटर्न येऊन मनालीवरूनच जायचं आहे. चांगला पास कसा असतो आणि किती आपला जीव काढतो, कारण की हे पासेस जे असतात ना हे पूर्ण काही ना काहीतरी जीव काढतात. कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल khardungla पासला माझं बोट कसं पूर्ण फ्रीज झालेलं आणि ते एकदम खूप जास्त दुखत होतं. तर तो व्हिडिओ बघितला नसेल तर इकडे लिंक येते, तो जाऊन व्हिडिओ बघा. तर इथून खा खारूमध्ये पण I think checking आहे कसली तरी. ओके, तर परमिट मागतायत. हां हां छे. तर इथे खारूमध्ये परमिट दाखवावं लागतं मित्रांनो तुम्हाला. आणि इथून आता चांगला पास थर्टी थ्री किलोमीटर आहे, एकशे तीन किलोमीटर काहीतरी दीडशे किलोमीटर समथिंग असेल Pangong overall. So let's see. हे बघा मित्रांनो, पिकअपचा असा प्रॉब्लेम होतो, निघताना थांबली ना गाडी.
असं आर पी एम धरला की मग उचलते गाडी. स्टार्टिंगला त्रास होतो बट नंतर उचलते. आणि सगळ्यांचाच प्रॉब्लेम येतोय, अं, फक्त डॉमिनार फोर हंड्रेड सोडली ना तर सगळ्यांच्या गाडीचा. आणि द- आता तर गॅरेजवाल्याला पण विचारलं, तो पण बोलतो सी सीचा. एक लोकल एफझेडवाला पण भेटला मला गॅरेजवाला, तो बोलला की हा हो पॉवर का ड्रॉप तो होता ही. मित्रांनो कमी सी सी आहे, एवढाच मोठा चढण डायरेक्ट सडन सडन चढतात गाड्या, ठीक आहे ना, समजू शकतो. तर मित्रांनो मला ना तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे की जर तुम्ही लोक पण राईड करत असाल तर अं, तुमच्यासोबत पण एक गोष्ट होते का? म्हणजे बघा आता मी पण राईड करतोय ना, तर ही राईड किंवा अजून पण कोणत्या राईड ज्या आपण लॉंग राईड करतो आपण, तेव्हा असं बराच वेळ बाकी असतो, चांगला रस्ता असतो आणि सगळं व्यवस्थित चालू असतं, थ्रॉटल चांगला खेचलेला असतो आणि अचानक आपण एक डीप विचारात जातो, म्हणजे स्वतःबद्दलच्या आणि स्वतःच्या लाईफबद्दलच्या, म्हणजे करिअरबद्दलच्या किंवा डीप विचार असा यायला लागतो, काय चालू आहे आयुष्यात, काय करतोय आयुष्यात. आणि ॲट the end मग नंतर मग जेव्हा तुम्ही त्या ह्याच्यातून सडन असे बाहेर येता, त्या झोनमधून बाहेर येता, नंतर मग तुम्हाला रिअलाईज असं होतं की अरे यार ठीक आहे यार, छानच लाईफ चालू आहे यार, एवढी चांगली राईड करतोय, एवढे चांगला गाडी आहे, एवढं चांगला सगळं चालू आहे, एवढे चांगले नजारे बघायला भेट, आयुष्य जगायला भेटतंय. सो ओव्हरऑल लाईफ चांगली चालली आहे असं ॲट the end आपल्याला नंतर थॉट येतो. सो हे तुमच्यासोबत पण होतं का, तर जरा कमेंट करून सांगा. माझ्यासोबत तर हे नक्कीच खूपदा होतं, प्रत्येक राईडला होतं. तर मित्रांनो ऑफ रोड स्टार्ट झालेला आहे, खूप सारी खडी आहे रोडवर, तर म्हटलं सॅडलिंग करतच जातो. शाळेला आम्ही लोक अजून दोन तीन वर्षानंतर आलो की हा रोड पण बी आर ओ बनवून टाकेल, त्यानंतर सगळं इझी इझी होईल. ॲक्च्युली ज्या लोकांनी दोन हजार सोळा सतरामध्ये मारला ना त्या लोकांनी ओरिजिनल ladakh मारलेलं आहे. म्हणजे जे लोक आमचे इन्स्पिरेशन आहे, मुंबईकर निखिल, एम एस के, जयेश पाजी, परेश दादा, त्या लोकांनी ओरिजिनल मारला आहे. आम्ही लोकांनी तरी हे रस्ते गेले, ते रस्ते पण त्या लोकांना खराब भेटलेले. So original riders are original riders. आम्ही लोक तर आता नवीन नवीन आहेत. ओ हो काय खडी आहे यार. Shit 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 shit. Oh this is tough. Oh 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 हो, हँडलला पूर्ण फेकून देतोय इकडे तिकडे, तर थोडं सेफली चालवावं लागेल, नाहीतर इकडे जीवन आणि इकडे मृत्यू वाट बघतोय. शिट, ऑफ रोड खूप टफ असतात. ए भाई आणता ते. तर मित्रांनो आता पडता पडता वाचलो, तिकडे वाळू होती एक, म्हणजे डीप वाळूचं हे होतं, तिकडे पूर्ण टायर स्किड झाला आणि कशी कशी सावरली. ए सावकाश चालवा.
पडता पडता वाचलो. डीप वाळू वाळू आहे डीप तिकडे, पूर्ण अशी गाडी वॉबल झाली माहिती आहे का, पडलो असतो. सावकाश चालू हा काय, चल. शिट मित्रांनो, आता क्रॅश झाला असता माझा.
भाई तिकडे कसला टायर नाचत होता.
अरे नाचत होता, मी पडलो असतो तिकडे, पूर्ण पडलो असतो. तर एक वॉशरूम ब्रेक घेतला मित्रांनो, आणि ऑफरोड हा सत्तर किलोमीटरचा तरी आहे. गाड्यांची हालत बघा, पूर्ण टायर अशी व्हाईट व्हाईट झालेत. मला ना अशी गाडी बघून मस्त वाटतं, म्हणजे अशी पूर्ण असं वाटतं गाडीच्या पूर्ण पोटेन्शियलचा वापर केलेला आहे. तर मित्रांनो, लँडस्लाईड झालं, दगड बघा केवढे मोठे खाली येतात इकडे. कधी कधी ना असे वरती दगड बघितले ना, त्यांना बघून आहे ना अशा डोंगराखाली भुरभुऱ्या येतात यार. तर मग मित्रांनो, पोहोचलेलो आपण चांगला पासला, थर्ड वर्ल्ड हायेस्ट पास. आणि इथे आल्यावर पण गोप्रोची परत एकदा बॅटरी डाऊन झालेली आहे, थंडी खूप आहे इथे पण, मायनसमध्ये टेम्परेचर आहे आणि नेट अजिबात चालत नाही, त्यामुळे सांगू नाही शकत. बट चांगला पासला पण आपण पोहोचलेलो आहोत फायनली. <laughs> इथे चांगला बाबा की जय, I think मंदिर आहे, अं, मंदिर मस्जिद काहीतरी आहे, कारण की इकडे ओम पण लागलेला आहे, हे पण आहे, चंद्र पण आहे, चंद्र and star. So I don't know exactly. मित्रांनो, या खारदुंगलाचा एक्सपिरियन्सच्या हिशोबाने आम्ही लोकांनी ठरवलंय की इकडे जास्त वेळ थांबायचं नाही, कारण की हात फ्रीज व्हायला ऑलरेडी स्टार्ट झालेले आहेत.
जाना है त्याचे फोटो काढ.
तर फोटो काढू आणि निघू आम्ही फटाफट. अजून किती, शंभर किलोमीटर असेल ना?
शंभर.
शंभर आहे, अजून शंभर किलोमीटर आहे. कैसा लग रहा है?
गार गार लग रहा है, मजा आ रहा है, थोड़ी थोड़ी फतरी है.
गार गार लग रहा है, थोडी थोडी फतरी आहे. काल सारखं बोट तुटलं नाही पाहिजे बाबा.
भाई माझी अंगठी दुखत आहे.
आणि ते अरे माझा काल कापावंसं वाटत होतं. भाऊ, राहुल भाऊ, कसं वाटतं तुम्हाला?
एकदम थंड आहे,
एकदम उंचावर आलाय तुम्ही.
एकदम उंचावर आलोय.
हेल्मेट घाला, काल तुम्ही गाराटलेला हेल्मेट नाही घातलेलं म्हणून.
हो.
और ये हम आ गए आसमान की ऊंचाइयों पर.
आसमान की ऊंचाई पर. तर चला पटापट फोटो काढून घेऊया आणि निघूया, आपल्याला अजून शंभर किलोमीटर करायचे. चला.
Eight hours, I'ma work nine. If the shit tastes sour, you should taste mine. I'ma stay in power for a long time. Get up, nah, I ain't a quitter. Toss me the ball, I'm a really big hitter. Big picture, I'm a straight killer. Rising the song to the highest bidder. Got juice, got gas, I'ma move fast. New shoes, new tracks, like who's that? I'm new, come back, better than last. Yeah, it's a new me, never gonna look back.
I'm never gonna look back, 'cause damn, I was built to last. You move slow and I move fast, and that's facts. Only I can make a change.
Almost minus forty जातं.
किती किती आहे आता?
आता प्लस वन आहे आणि Minus forty Forty.
आणि सर्दीमध्ये किती जातो? minus forty. मित्रांनो, मायनस फोर्टी डिग्री टेम्परेचर जातं इकडचं, म्हणजे विचार करा कसे इकडचे लोक राहत असतील. आम्हाला मायनस वन पण बेअर होत नाही आणि हा यांचा समर आहे. तर मित्रांनो, आम्ही लोकांनी आमच्यासोबत आहे ना पंक्चर किट आणलेले. सो आमच्या तर काय कामाला नाही आले टचवूड आतापर्यंत. इथे स्कॉर्पिओ आले होते पंजाबमधून, सो त्यांचा थोडा पंक्चर झाला एक टायर, तर त्यांना दिला, आम्ही हेल्प करतो. झाला नाही होत आहे. तर मित्रांनो, आम्ही पंक्चर किट सगळ्या देऊन टाकल्या त्यांना, कारण की तसे पण सगळे क- जे स्ट्रीप होत्या त्या यूज झालेल्या आणि आम्हाला लागेल असं वाटत नाही. होप सो आम्ही लोकांनी चांगल्या मनाने दिले तर आम्हाला पंक्चर नको लावू दे देवाच्या कृपेने. तर अं, हे मंदिराचं मी बघितलं की इकडे लिहिलं सर्व ध सर्व धर्म समभाव, तर हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सब सब सगळ्यांचं आहे, सगळ्यांसाठी आहे. ठीक आहे. Never give up. तर हे बुरदुक शहर आहे मित्रांनो, अं, बुरदुक गाव म्हणू शकता. सो इथे बऱ्याच मेडिकल वगैरेच्या अ, सुविधा असतील. म- मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती की अ, जर तुम्ही ह्या एन एच वनवरून जर तुम्ही ladakh ट्रिप मारता किंवा एन एच वनवरून तुम्ही गाडी चालवता किंवा कोणता व्लॉग करताय ना, तर मेक शुअर की अ, ज्या आर्मी ॲक्टिव्हिटीज आहेत ना त्या तुम्ही प्लीज दाखवू नका, कारण की मी बऱ्याच एन एच एन एच वनवर आर आर्मीच्या वगैरे ॲक्टिव्हिटीज असतात, चालू असतात, जे कॉन्वेज वगैरे चालत असतात ना त्या रिलेटेड मी बोलतोय की ते दाखवू नका. त्यानंतर त्यांचे बेस कॅम्प जे आपले आर्मीचे असतात ते दाखवू नका. सो मी पण अवॉइड केलं, होईल तर तुम्ही पण करा. आणि परमिटमध्ये पण लिहिलेलं आहे आर्मी ॲक्टिव्हिटी वगैरे तुम्ही फिल्म नाही करू शकत किंवा फोटोग्राफ नाही करू शकत. तर बुद्रुकवरून हा राईट टर्न आहे. तर इथे जयेश मोगया काय बोलतोय, आजची लीड जयेश करतोय. काय बोलतो?
ती लोक राहिले ना मागे.
येतात येतात.
Take shots to the top, I'll get it. I got one life, I'ma do all to win it. I do what's right, push until I fall, I'm Slipping to get back up, always stand tall, I'm grinning. I got cuts real deep and bruised and scarred. I had to learn how to think with my head not heart. I've been chewed up, spit out, torn apart, but picking up all the pieces is a form of art.
I'm never gonna look back, 'cause damn, I was built to last. You move slow and I move fast, and that's facts. Only I can make a change. Slowly take a step today. I will never be the same, 'cause that's what it takes.
तर मित्रांनो, एक इम्पॉर्टंट गोष्ट सांगायची होती. हा जो पँगांग रोड आहे ना, अं, तिकडे येताना खूप सुंदर रोड आहे. अं, बुद्रुक नंतर खूप सुंदर रोड आहे आणि अं, चांगला असल्या कारणाने आपण स्पीड मेंटेन करतो. तर स्पीड मेंटेन करताना एक लक्षात घ्या, इकडे ना दोन तीन असे बम्प्स आहेत जिथे लिटरली गाडी स्पीडमध्ये उडते. आता जयेश लीड करत होता, तर त्याला तर समजला नाही, पण त्याने ब्रेकिंग केलं केलं जेवढं पॉसिबल होतं तेवढं केलं, बट ॲट the end पाचचं चाक मी लिटरली उडताना बघितलं. सो अशा ठिकाणी ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस जास्त असतात, तो काळजी घ्या आणि लक्षात ठेवा, पँगांगला येताना बंप आहे.
आगे आपको जाने नहीं देंगे.
ठीक आहे, मग तो टर्न चुकला आपला. ठीक आहे, चल तिकडे जाऊ. Thank you so much sir.
Okay, thank you.
तर मित्रांनो, आम्ही पंधरा किलोमीटर चुकीच्या रस्त्यावर आलो. ॲक्च्युली दोन रस्ते दाखवत होते, लेकच्या बाजूने दाखवत होते, एकशे एकवीस मिनिटं स्लो दाखवत होतं. तर आम्ही लोकच बोललो की जो फास्ट रूट आहे त्यानेच जाऊया. सो आता आम्हाला परत पंधरा किलोमीटर रिटर्न जावं लागणार आहे आणि अं, मग नंतर ते सगळं थ्री इडियट्स पॉईंट वगैरे सगळे आहेत ना ते तिकडे. तर मित्रांनो, presenting you first view of Pangong Lake. स्वर्ग आहे स्वर्ग. हे बघा, आई शपथ मित्रांनो, एवढं सुख वाटतं ना हे बघून, हिरवगार नुसतं. Pangong eco stay lake to house. Wow यार, वाव वाव वाव. तर रस्ता कुठून आहे तेवढं बघूया. हे बघ, सगळे हाऊसेस आहेत ना, स्टे सगळे इकडून दाखवले बघ लेफ्टने. आपण खालीच गेला.
लेकच आहे ना पूर्ण.
चल, सगळे खालूनच चाललेत, काय करूया?
You better hold your head up to the sky. I'm gonna roll with you till the day I die.